viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे बटाट्याची सुकी भाजी करणार आहे. त्यासाठी कढई ठेवून घेतली, त्यात आपण तेल टाकून घेऊया. तेल छान तापलं की त्यात जिरं टाकूया. जिरं छान भाजलं की त्यातच बारीक चिरलेला कांदा टाकूया. छानपैकी कांदा सोनेरी रंग होईपर्यंत भाजून घेऊया. त्यातच आलं लसूण पेस्ट आहे ती सुद्धा टाकूया. तर व्यवस्थित असं कांदा आलं लसूण पेस्ट भाजून घेऊया. ते छानपैकी कांदा भाजून झाला आहे. त्यातच एक टोमॅटो आहे बारीक चिरलेला, तो सुद्धा टाकूया. त्यातच सर्व सुके मसाले टाकूया. 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकूया. तर छानपैकी मसाला भाजून घेऊया. तर मसाला छान भाजून झाला आहे. त्यातच आपण बटाटे आहे ते बारीक चिरून घेतलेले आहे ते सुद्धा टाकूया. आता व्यवस्थित असं परतून घेऊया. त्यातच अर्धा कप जेवढं पाणी ओतणार आहे मी, का की मी सुकी भाजी करणार आहे. बटाटा काय लगेच शिजले जातं. 5 मिनटं झाकण ठेवून घेऊया. तर 5 मिनटं झालेत, एकदा आपण बघून घेऊया. अजून बटाटा जरासा कच्चा आहे, तर 5 मिनटं अजून झाकण ठेवून घेऊया. परत 5 मिनटं झालेत, तर आपण बघून घेऊया. तर रेडी झाली आपली बटाट्याची, छानपैकी शिजून रेडी झालं आहे. ते व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.